नमस्कार, मी आशा गोपाळ ज्ञाते, म्हणजेच तुमची सगळ्यांची लाडकी अम्मा, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतले. आज आमच्या मालिकेचं शेवटचं शूटिंग होतं आहे. एपिसोड 22ला शेवटचा असणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. 2 तासाचा महा एपिसोड आहे. आज आमचं इथे एक गेट टुगेदर आहे. 4 वर्षाचा प्रवास, सगळे भावना विवश झालेले आहेत. आता प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या होतील, पुन्हा कधी कोण कुठे भेटेल. आहे इंडस्ट्री आमची छोटीशी आहे, कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या सेटवर आम्ही भेटतच राहू. पण हा 4 वर्षाचा म्हणजे प्रवास आमचा एकत्र कुटुंब होतं, आम्ही एकमेकाला बांधून ठेवलेलं होतं. म्हणजे एक दिवस कोणी दिसलं का, आज तिचं शूट नाही आहे का, हिचं शूट नाही आहे का, बरं दुसऱ्या दिवशी आले की पुन्हा हां आले आले, बरं वाटायचं. म्हणजे आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी एकमेकाला मिस करत असायचो आणि खूप छान गेली ही 4 वर्ष. 25 वर्षाचं लीप घेतलं तेव्हा 6 नोव्हेंबरला माझा शेवटचा एपिसोड झाला होता की मला बाय केलं होतं. परत येईल का नाही माहिती नव्हतं, पण रसिक मायबाप प्रेक्षकांचं इतकं अतूट आणि इतकं चिरंजीव प्रेम आहे माझ्यावरती की त्यांच्या इच्छा होत्या की अम्मा इथे परत येईल म्हणून. म्हणजे रस्त्याने ट्रेनमधून कधी जाता येता, अहो तुम्हाला परत बोलवणार, तुम्हाला म्हटलं नाही माझं संपलं काम आता, मी नाही आहे त्याच्यात. त्यांनी पुनर्जन्म घेतला आहे म्हटलं जयदीप गौरीने, नाही म्हणे तुम्ही याल परत. आणि लोकांच्या प्रेमाने खरंच मला इथे 25 वर्षानंतरच्या लिफ्टमध्ये माईंना मारून टाकलं शालिनीने आणि माझी इथे पुन्हा एंट्री झाली. आणि जुलै 24ला मी इथे परत रुजू झाले, ते पण वयाचे 108 वर्ष घेऊन. आणि तेव्हाची आम्ही आणि आताची पांढऱ्या केसमधली अम्मा, म्हणून मग मी केस पांढरे करणं ठेवले, पांढरे काळे करायचे नाही, असं कॅरेक्टर जगायला हवं ना ते. आणि तेही लोकांना आवडायला लागलं होतं, म्हणजे की अरे पण तुम्ही इतक्या कमी दिसतायत, तिथे कशात मोठ्या दिसतायत. म्हटलं त्याच्यात आणखीन सुरकुत्या विरकुत्या असा मेकअपचा सगळा एक मोठा भाग असतो, तोही करायचा असतो. साडी तुमची कशी असते, प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देताना मजाही वाटायची की त्यांना किती क्युरिओसिटी आहे. म्हटलं नाही, मी साडी स्वतः नेसते, मला काही नेसवायला लागत नाही, माझे आंबाडे केसाचे मी स्वतः बांधते. असतात इथे आमच्याकडे नेसवायलाही असतात, केस करायलाही असतात, पण शेवटी एक आपलं काहीतरी वेगळं पण असतं ना की आपल्याला अशा पद्धतीचं पाहिजे असं, ते मी करायचे. कधी आमचे असे हेवे रुसवे, हां कधी डिरेक्टर चिडले असतील, थोडासा त्यावेळेला राग येतो, पण प्रत्येकाला कामातलं परफेक्शन हवं असतं.
तो रुसवा त्या तात्पुरता असतो. पुन्हा मग एकमेकांना आम्ही सॉरी म्हणून मोकळे व्हायचो. आणि गोवा, सिल्व्हासा असे आमचे प्रवास झाले. आणि पण शो मात्र मस्ट गो ऑन या धर्तीवरती चालू राहिला. आणि 4.25 वर्ष आम्ही स्टार प्रवाहावरती होतो. घराघरात, घरातल्या मनामनात आम्ही पोहोचलो. गावात काय देशातच पोहोचलो असं म्हणायला आम्हाला हरकतच नाही आहे. माझ्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे या सिरियलचा पहिला प्रोमो, त्या प्रोमोत मी होते. ही माझी सुरुवात भयंकर खूप खूप आनंददायी आणि मला खूप अभिमान वाटणार आहे की माझ्यावरती प्रोमो आहे, की एक नवीन सुरू होणाऱ्या मालिकेत मी प्रोमोमध्ये आहे. जयदीप, गौरी आणि मी, आमचा हा सुरुवातीचा प्रवास एकत्रच आणि आता शेवटही आज आहे. आम्ही तिघंही एकत्र आहोत. आज त्यांचं शूट होतं, आज माझं शूट नव्हतं, पण पुन्हा एकदा सेटवर यायचं आहे, भेटायचं आहे सगळ्यांना, या ओढीने आज मी परत आलेली आहे इथे. आजचा शेवटचा शूटचा दिवस आहे. आनंद, दुःख, कारण हे एक आमचं घर होतं. सकाळी 6 वाजता घर सोडायचं, इथे यायचं, चहा, नाश्ता, पाणी, सगळे दादा लोक जे पाहिजे ते आवाज दिला की आणून देणार. तर ह्या सगळ्यांना मिस करणार, इथल्या माकडांना मिस करणार, आमच्या बाप्पाला मिस करणार. ही आमची मस्तपैकी गप्पा मारण्याची शांतता आहे ह्या जागेत. आणि ह्या जागेमध्ये खूप एनर्जी आहे. फार युनिवर्स इतकं छान आहे ना इथे. तुम्ही घरातलं काहीही टेन्शन घेऊन आलात तर आम्ही इथे रिलॅक्स व्हायचो. आणि काम is worship, त्यामुळे काम ही पूजा आहे, ते करावंच लागणार आहे. पुन्हा दुसऱ्या कुठेतरी मालिकेत आपण एकमेकांना भेटूच या. हेही कलाकार कुठे ना कुठे भेटतीलच. तर तुमचं रसिक मायबाप प्रेक्षकांचं प्रेम असंच राहू द्या, आशीर्वाद असे असू द्या. यासाठी मला ही भूमिका मिळाली, मला इथे साकारायला मिळालं एक छान व्यक्तिरेखा. तर स्टार प्रवाह आणि कोठारे विजन यांचे मी शतशः आभारी आहे मनापासून. रसिक प्रेक्षकांना धन्यवाद.